नमस्कार, ETV भारतमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात न्यूज टाइम. शिवसेना ठाकरे गटाची Lok Sabha उमेदवारांची पहिली यादी जाहीर. यादीमध्ये 17 उमेदवारांची नावे. ठाकरे गट 23 जागांवर निवडणूक लढवणार. ठाकरे गटाचे मुंबई वायव्य मतदारसंघाचे उमेदवार Amol Kirtikar यांचं नामांकन झाल्यावर लगेच ED ची नोटीस. ED कडून त्यांच्या घराची झाडाझडती सुरू असल्याची माहिती. महायुतीचे उमेदवार Nitin Gadkari यांनी उमेदवारी अर्ज केला दाखल. अर्ज भरताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रफुल्ल पटेल यांच्यासह अनेक नेत्यांची हजेरी. वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांनी 8 जागांसाठी उमेदवार केले घोषित. महाविकास आघाडीत वंचित सहभागी होणार नसल्याचं स्पष्ट. Anant Ambani यांच्याकडून 15 कोटी रुपयांची देणगी मिळाल्याचे आरोप माजी राज्यपाल Bhagat Singh Koshyari यांनी फेटाळले. खोटे आरोप करणाऱ्या RTI कार्यकर्ता आणि माध्यमाविरोधात अब्रू नुकसानीची तक्रार दाखल करणार. Beed जिल्ह्यात केज तालुक्यातील पावनधाम येथे Pankaja Munde यांची गाडी मराठा आंदोलकांनी अडवली. यावेळी मराठा आरक्षण प्रश्नावर जोरदार घोषणाबाजी. पोलिसांनी कसाबसा काढला मार्ग. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील उर्से टोलनाक्याजवळ स्कॉर्पिओ गाडीत 50 लाखाची रोकड सापडली. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रोकड सापडल्याने सर्वत्र चर्चेला उधाण. पोलिसांनी पैसे केले जप्त. केंद्र सरकारचा जम्मू काश्मीरमधून सशस्त्र दल विशेष अधिकार कायदा मागं घेण्याचा विचार, गृहमंत्री Amit Shah यांची माहिती. सैन्य मागं घेण्याची सरकारची योजना. The Great Indian Kapil Sharma Show 30 मार्चपासून सुरू. पहिल्या एपिसोडमध्ये Ranbir Kapoor, त्याची आई नीतू कपूर आणि बहीण रिद्धिमा कपूर पाहुणे. रणबीरची अनेक गुपित होणार उघड. न्यूज टाइममध्ये आज येथेच थांबूया. अधिक माहितीसाठी लॉग इन करा etvbharat.com.